आल्याशिवाय मी जात नाही. इथे या तुम्ही इथे.
स्टार्ट करत आहे. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallavi Ingalkar vlog. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात इथून आहे, स्नेहकडून, कारण की मला काल पण सकाळी सकाळी इन्व्हिटेशन आलेलं होतं नाश्ता करायसाठी, पण मी काल शूट नाही केलं त्याच कारणाने की आमची अवतारं अशी आहे तशी आहे.
हो.
पण मी म्हटलं आज जाऊ दे, जसं आहे तसं लाईफस्टाईल जी तू शेअर करत आहे मी तुमच्यासोबत, तर जे आहे रियालिटी ते शेअर करावं. तर मला स्नेहाताईंचा कॉल आला सकाळी सकाळी, मी ब्लॉग अपलोड करत होती तेव्हा, तर त्या म्हणत होत्या की या मस्त गरमागरम भजे केलेले आहेत. तर इथे आता मी बसली आहे गरमा गरमागरम भजे खात आणि इकडे माझ्यासाठी गरमागरम भजे करणं चालू आहे. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ आजचा खूप खास, खूप चांगला, म्हणजे अजून काय स्नेहाताई, उत्कृष्ट असा ब्लॉग राहणार आहे, तर शेवटपर्यंत नक्कीच बघा.
उत्कृष्टच लजच.
आणि उत्कृष्ट उत्कृष्ट असे माझ्या ब्लॉगमध्ये सर्वजण येणार आहे, मी तर सर्वात जास्त उत्कृष्ट आहे. <laughs> तर आज आम्ही जाणार आहोत सोनेगावला, तिथे yatra आहे आज. yatra काय हे असते ना, दहीहंडी, दहीहंडी आहे आज, त्याच्यामुळे आम्ही जाणार आहोत सर्वजण, क्वार्टरवरचे सर्वजण जाणार आहोत यात्रेला.
दहीहंडी.
आणि अहो नाही येणार आहे आमचे, कारण ते गेलेले आहे ट्रिपवर, त्याच्यामुळे. तर मुलं आले स्कूलमधून आणि वि विहानची ट्युशन तर पडूनच जाईल ना, तर आता तेवढं तर सॅक्रिफाईस करावंच लागेल म्हणा.
त्याची मॅडम तिथलीच आहे काय माहित.
तिथेच आहे ना, पण सुट्टी नाही दिली का?
सोनेगावच्या इथे.
हो का. तर आता पटापट आम्ही नाश्ता वगैरे करून घेतो आणि जेवणाचं टेन्शन नाही आज आम्हाला.
आज आमचं दोन्ही टाइम तिकडेच आहे.
हां, नाश्त्याचा मा माझं माझं तर सर्वात जास्त एकदम एकदम हलकं काम झालेलं आहे. तसं मी सकाळचा स्वयंपाक केला, कारण हे जाणार होती ट्रिपवर, त्याच्यामुळे. तर यांच्यासाठी आलूची भाजी केलेली आहे मस्त कस्तुरी मेथी टाकून आणि पोळ्या टाकल्या, बस एवढंच केलं. आणि शानवीचा टिफिन. आणि मग मला फोनच आला यांचा भजे खायसाठी, तर आता भजे खाऊन घेते मी. आणि स्वयंपाकाचं काही टेन्शन नाहीच आहे, कारण स्वयं जेवण आहे आम्हाला दवाखान्यातून. आम्हाला दवाखान्यातून यावर्षी खूप जास्त इन्व्हिटेशन आले, कुठं बाहेर जायचं कामच नाही आहे, कुठचं बाहेरचं इन्व्हिटेशन येईल बा म्हणून कामच नाही आहे.
कामच नाहीये. वाट पाहायचं कामच नाही.
तर त्या दिवशी तिकडे झालं, या आज इकडे. तर असंच चालू राहू देत जा, असंच चालू राहू देत जा, आम्हाला जेवण करायला बोलवत जा आम्हाला.
जरा जास्तच सुरू आहे या हप्त्यात. या हप्त्यामध्ये जास्तच सुरू आहे.
हां. आणि संध्याकाळचं जेवण तिकडेच आहे, है ना, संध्याकाळचं जेवण तिकडेच आहे यात्रेमध्ये. तर असं अशा प्रकारे आमची लाईफ सुरू आहे सध्या. <laughs> तर ब्लॉगला शेवटपर्यंत बघत राहा.
तुम्हाला दही देऊ का?
दही चांगलं लागते का भज्यांसोबत?
हो, हे नाही, छान असं करत चटणी, नाही तर सॉस पण आहे.
नाही, म्हणजे अशीच खात असते भजी.
आम्ही तशी
दह्यासोबत पाहू बरं कॉम्बिनेशन कसं लागते ते.
हे मी
आज नवीन काहीतरी एक कॉम्बिनेशन खाऊन बघत आहे मी.
थोडंसं केलं मी, मला आवडते म्हणून.
हो का?
त्याच्यामध्ये धने जिरं पूड टाकायची, छान लागते.
काय टाकलं दह्यामध्ये?
धने जिरं पूड,
धने, धनेपूड, जिरंपूड.
धनेपूड, जिरंपूड, तिखट, मीठ,
हम्म, चांगलं लागते आंबटसर, चांगलं लागते
छान लागतं. हम्म. नुसते खाण्यापेक्षा म्हणजे बाधत नाही मग आपल्याला ऑइली.
काहीतरी. हम्म, भज्यांसोबत काहीतरी चटणी. चला तर मग आता आम्ही नाश्ता करून घेतो आणि नंतर भेटू जेव्हा भेटायची वेळ येईल तेव्हा.
दुपारी दुपारी
डायरेक्ट दुपारी. बरं, बघू बघू.
असं माझं आहे, यांचं हे या कधी पण उगवू शकतात.
हां, कारण मी कधी पण उगवू शकते. माझं उगवणं काही टाईम नाही आहे त्याचा.
बे टाईम आहे त्यांचं उगवणं.
बे टाईम आहे आमचा आणि टायमावर तर कधीच नाही आहे. ठरवलेल्या टायमावर कधीच नाही आहे आणि अपेक्षा नसते त्या टायमावर उगवून जात असते मी.
कधीच नाही आहे.
चला तर मग नाश्ता करून घेते सर्वात आधी. तर झालं आमचं जेवण. जेवण करून आलो आम्ही, कसं बसं जेवलो, कारण की तिथे दोन कॅटेगरीवाले जेवण होतं. एक नॉनव्हेजवाले वेगळे आणि व्हेजवाले वेगळे. त्याच्यामुळे आम्ही पहिल्या कॅटेगरीमध्ये येतो, नॉनव्हेज नाही, व्हेज व्हेज <laughs> दुसऱ्या दुसऱ्या कॅटेगरीमध्ये येतो, कारण की आम्ही व्हेज खात नाही, सॉरी नॉनव्हेज खात नाही.
व्हेजमध्ये होतो पहिले, व्हेजवालेच होते.
काय झालं काही समजत नाही, उलटं झालं.
उलट तर आपण काही पण बोलू.
झालं का ब रसा गिसा पडला का? <laughs> हां, तर आम्ही व्हेज खात असतो, नॉनव्हेज खात नाही.
आली वाटते नशा. नशा आली.
दोघीजणी वेगळं होतो आम्ही. जेवण झालं आमचं. स्नेहा, ते कसं वाटलं तुम्हाला? मी तर माझ्या बाजूनं बसलो कोणी असं नॉनव्हेज वगैरे खात तर मला काही तेवढं हे नाही, पण स्नेहाताईंचं आहे थोडं पहिलेपासून त्या पा फर्स्ट एक्सपिरियन्स होता त्यांचा.
माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता
मी पण म्हटलं चला जबरदस्तीनं जाऊ आपण, पाहते मी आधी काही वेगळं वेगळं आहे की नाही आहे.
एवढ्या वर्षातला, आयुष्यातला.
तर थोडं वेगळं होतं ठेवून. तर त्यांनी गुलाबजामुन काही खाल्ले नाही, फक्त पनीरची भाजी, पोळी आणि भात खाल्ला खाल्ला.
काढला.
<laughs> तर असं झालं आमचा एक्सपिरियन्स, स्नेहाताईंचा फर्स्ट एक्सपिरियन्स. आणि आता थरथर करत आहे.
थरथर करून राहिलं मला, खाल्लं तरी खरंच.
<laughs> स्नेहाताई तिथं बोरं लागले आहे,
घेतले का पण?
झिंगरे बोरं, झिंगरे बोरं आहे इथे आमचे. मेरी बेरी के बेर मत तोडो. वाव, झिंगरे बोर आहे, आंबट असते मस्त.
मला अशी नाही आवडत, मला वाळलेले आवडत.
हम्म स्नेहाचे मस्तच
हे असं हे बघ, हे असं हवं तुम्हाला.
वाळलेलं.
हे हे असं हे छान लागतं गुळचट.
हम्म हे काय
हे हे असं एकदम
हा एवढं नाही जी.
तुटत नाही दाताने.
हे बघा बोरं स्नेहा खाली पडू नये ना.
नक्की बोरच आहे काय?
हे हे बोरच आहे ना, बोरच आहे ना, हे खाली पडू.
हे हे पहा ना, तुटत तुटत आहे. हा आहे ना, आईचाच पदर बनव.
बाबू ह्या पोराचं लग्न करून द्यायला लागते लवकर. नुसतं आईचा पल्लू काही सोडत नाही, मग बायकोचा पकडतो का रे? हा
तुटत तुटत नाही राहिलं.
दोन बोरं भेटले. नाही ते तुम्हाला किती भेटले?
हा,
चार. चार बोरं भेटले का तुम्हाला?
तुम्हालाच खायचे.
मी नाही खात. जेवण झाल्यावर जेवण झाल्यावर मी बोर खाता.
हे तुटून नाही राहिलं पण
चांगलेच नाही ते, खाऊन बघा.
इतकं कडक आहे की पडलं घ्या.
पुढे पडलं. कच्चं आहे ते, कच्चं वाळलेलं बोर आहे.
खूप कडक आहे ते. याला काही मांस नाही वाटत.
हम्म
मांस मच्छी.
म्हणजे भरपूर असे बोराचे झाडं आहे, पण हे पहिली बोर आहे ज्याचं आम्ही बोर खाल्लं. हे बघ इथं पण नाहीच नाही आता.
छोट्या बोराला बरेच लागले.
हे जे आहे ना हे मोठंवालं बोर आहे, आता सध्या लागले आहे बोर.
कुठे बोरं लागले? खाली का?
हे ते कच्चे बोर आहे, कच्चे बोर आहे.
हो ना, लागले.
तर थोडासा असा शोध काढा लागते.
मागे पण आहे ते काय एवढं मोठं आहे मागे. ते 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 मागे एवढं मोठं झाड आहे पण
हा तिकडे पण आहे,
तिथे खूप कचरा आहे.
पण तिथे जाऊच नाही शकत आम्ही. मी मागच्या वेळेस गेली होती ना स्नेहा, मागच्या वेळेस गेली होती मी, तेव्हा स्वच्छ होतं ते.
हो, तुम्ही उतरले होते तेव्हा स्वच्छ होतं ते.
शोध काढू आम्ही एक दिवस. आम्ही आमच्या पूर्ण क्वार्टरचं जे परिसर आहे तो पूर्ण शोधून काढू.
स्वच्छ केलं.
स्वच्छ नाही करू, <laughs> स्वच्छ कुठे करता इथे रोजानच कोण केल्यावर.
<laughs> नाही केल्यावर शोधलं म्हटलं असं म्हटलं. अडीच वाजलेले आहे.
तर शान्वी आली आता शाळेतून, आता आम्ही निघणार यात्रेत जायसाठी. तर वेळ झालेलाच आहे म्हणा तसा. आणि आणि यांचा कॉल आलेला होता की मी येत आहे घ्यायसाठी, तुम्ही चालले जा एका गाडीवर तिघंजणं. तर मी माझी गाडी काही नेत नाही आज. सर आम्ही तिघंजणं जाऊ, सर, स्नेहाताई आणि मी. शानूला गार्गीच्या गा गार्गीच्या पप्पाच्या गाडीवर ॲडजस्ट करून. ए ते नको घालू. तर मग माझी तर तयारी होऊनच आहे, जास्त काही तयारी करायचं काम नाही आहे. आणि
तिथे काही क- मटकून नाही ना, मटकून जायचंय का?
लग्न आहे का म्हणून तर मटकून जायचं आहे. स्वेटर घेतले, आता मेकअप करण्यापेक्षा स्वेटर घेणं महत्त्वाचं आहे अशा दिवसात. केलं सर्व बंद. मोबाईल पकडो और निकलो yatra के लिए.
yatra नाही, त्याला हिंदीमध्ये म्हणते
ए शानू एक काम कर, हे घालते ना, थंडी नाही लागत, पाय बेकार नाही होत.
का? नाही, पाय पाय नाही बेकार.
ठीक आहे.
चला तर स्वेटर स्टोल हे हातात घेत आहे मी, कारण डिक्कीतच ठेवायचं आहे. हे बघा, ही त्या दिवशी आईनी माझ्या आईने टी शर्ट पाठवली तिच्यासाठी, दोन टी शर्ट पाठवलेले आहेत. तर ही एक ही एक आहे आणि आणखी एक पिंक कलरची आहे, ठेवून आहे ती. तर चला डबा घेऊन, डबा लेकर चलो, डब्बा डब्बा डब्बा
डब्बेवाले चला.
डब्बे वाले चलो महाप्रसाद लाएंगे इसमें. तर आता आम्ही निघालेलो आहो यात्रेसाठी सोनेगावला. आणि गर्दी बघा आज त्या दिवशी बघा, म्हणजे गाड्या भरू भरू येत आहे, पूर्ण गाड्या भरू भरू लोक, ॲटो, बापरे बापरे बापरे, ॲटो वगैरे.
माय गॉड.
आणि टू व्हीलर पण खूप जास्त दिसत आहे, कारण हा रोड जो आहे तो एरव्या दिवशी शांत असतो, पण आज म्हणजे लोक येतच आहे ना आता दुरून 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 लोक येतात बघायसाठी, कारण तिथे लोटांगण वगैरे म्हणजे सर्व पाहण्यास जोगतं असते म्हणते. मी पण पहिल्यांदाच चालली, पण स्नेहा दरवर्षी जातात, त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे, त्यांच्याच inspiration आम्ही चाललो.
Balloon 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 balloon.
हो.
एवढ्या खराब रस्त्यातून पण पोरं असे गाडी चालवते ना, हा, त्यांना त्यांच्यावर खूपच कॉन्फिडन्स असते.
जसं काही बापरे विमान विमान चालवत आहे. हो बाप्पा.
तो तुटला का मग तोही तुटून जाते <laughs> चालवणारा.
चालवणार.
काय आपाजी किती एक नंबर, आजी उडण ना म्हणा ते.
आजी मागच्या मागे पडली का गेली.
हो ना, हा, गाड्याच गाड्या आहे, गाड्याच गाड्या आहे दूरपर्यंत.
सूर्य बघा. मला असं वाटतं ते समोरचे जे
आणि माझा लुक मगाशी वेगळा होता, आता स्नेहाताईंनी माझा लुक वेगळा करून टाकलेला आहे. ते आता यात्रेत नंतर दिसेल, यात्रेत गेल्यानंतर, कारण की त्यांना बरं नव्हतं वाटलं माझा लुक जो आधीचा होता तो, आता मला एकदम दुसरंच काही वेगळंच करून टाकलं.
तो तुम्हाला नंतर दिसेलच.
तिथे गेलं. आणि आमचे दोघींचे पण अहो काही आले नाही, दोघींचे अहो आले नाही, ते आम्हाला डायरेक्टली घ्यायसाठीच येणार आहे.
हो. ते फार कामाची माणसं आहे.
हा, ते त्यांना खूप जास्त काम असतात दोघांना, मग कशाला आम्ही आमच्यासाठी विनाकारण आमच्या मागे मागे फिरवायचं म्हटलं, जाऊ द्या, त्याच्यापेक्षा त्यांच्यासोबत आलं की थोडंसं घाई पण करतात ते, आम्ही मस्त निवांत फिरू शकतो, मस्त इकडे तिकडे जाऊ शकतो.
मग काय तर.
त्याच्यापेक्षा राहू द्या म्हटलं, तुम्ही आरामात या आम्हाला घ्यायसाठी, आम्ही तुम्हाला कॉल करू तेव्हा. आता आम्ही चाललो दोघीच जणी मस्त. आणि आमच्या क्वार्टरवरचे पण गेले ते समोर, आम्ही पेट्रोल भरायसाठी गेलो, त्याच्यामुळे मग मागे राहिलो.
मागे राहील.
आणि रोड तसा खराब आहे, ते लोक बरोबर म्हणजे जेंट्स बरोबर गाडी चालू शकतात त्या रोडने, आम्ही हळूहळूच नेतो आम्ही आमच्या काय म्हणते जीवाला सांभाळून. <laughs>
लोक परत दिसताना जात आहे, काय माहिती सगळं आटोपलेलं आहे की काय.
हो ना, लोक परत जाताना दिसत आहे. आम्हाला वेळ झाला बहुतेक थोडासा.
मग काय तर पाच वाजले.
हम्म.
आपण जेवायसाठीच तयार असतो.
<laughs> आम्ही जिथे गेलो तिथे जेवायसाठीच तयार असतो. बाकी आम्हाला भेटो का नाही भेटो, पण जेवण भेटते.
न भेटो जेवण मिळते आम्हाला.
<laughs> जेवण मिळते. आणि आम्हाला आयतं जेवण म्हणलं ना तर बापरे, खुशीच खुशी होऊन जाते.
खुशीच खुशी.
बेकार रोड आहे बघा, कशी गर्दी आहे.
किती वेळ आहे.
कुठून जावं लागते स्नेहा, सर्व विसरल्यासारखं वाटून राहिलं, विसरल्यासारखं वाटून राहिलं सगळं.
पहिल्या कारजवळ थांबा म्हणे. हा
मागचा ऑनवाला कोणी ओळखीचा आहे का बघा बरं, जास्त वाजून राहिला.
नाहीये, पाहिला मी पाहिला. पहिल्या कारजवळ थांबा म्हणे वा.
कोणत्या पहिल्या कारजवळ
एंट्री केल्यावर म्हणे, एंट्री केल्यावर त्यांची गाडी दिसेलच ना आपल्याला.
स्टॅच्यू
ऐकण्याचा
ही आहे, ही बोल.
स्टॅच्यू
हा इथेच ठेवता.
लोक मस्त फुलं गिलं घेऊन चालले. कितीच घेतले की ताई?
झाली झाली झाली, संपली yatra.
हा, yatra संपली म्हणजे दुकानं उठते का आता?
<laughs> नाही हो, हे बाकीचं जे काय आहे ते.
गाडी ठेवायला जागा नाही
पुढे चला ना पुढे. ते फोन नाही उचलत आहे मी केला म्हणून.
पुढे गाडीच नाही जात ना.
बंद करू का व्हिडिओ?
नाही राहू द्या, माझ्या पायाची नस लागली आहे.
नाही, आतापर्यंत हिंडला तिथं ना, आता बसा तिथं हिंड.
झालं हो सगळं लोटांगण झालं सगळं बहुतेक. हे काय रथ गेला ना. चला तिकडे चला. लावू देते की नाही मग.
आम्ही नाही जात लावते
मग समोर तिथे उतरू मग.
तिथे तिथे लावतो. हे दिंडी आली ना, दिंडी
सगळं झालं म्हणते आता. आले वापस आली ते.
वापस आली नदीवरून.
रथ येईल आता. आपण जाऊ नंतर तिकडे नदीकडे.
हा
ती नेते.
Hi hello. <laughs> स्नेहाताई पालखी आली. स्नेहाताई पाया लागायसाठी जात आहे ना? आ चला चप्पल अंदर घेऊन येतो माझी. चप्पल अंदर, चप्पल ठेवा.
हो, चप्पल आतमध्ये ठेव.
चांगली आतमध्ये ठेवू का? चप्पल हरपली नाही पाहिजे माझी. अं, माझी माझी <laughs> नाही, चपलीची दुकानं लागले, पण ते माझी चप्पल फेवरेट आहे.
दुकान लागले का चपलीचे?
कुठे आहे शानू? शानू ये इकडे. ते चालली आपली पुढं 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 पुढं, नाही हरपत. तर हातपाय वगैरे धुतले आत्याकडे आणि मग निघालो मंदिरात जायसाठी. तर मंदिरात ना खूप जास्त गर्दी होती. मंदिरात काय, मंदिराच्या बाहेर, कारण यात्राच होती आणि yatra असो पण या दिवशी ना सगळेजण येतात. म्हणजे न जेवढे लोक, कोणी नवससुद्धा करते असं म्हण म्हटलं आहे म्हटलं जाते, नवससुद्धा करते. पण असे पण लोक भरपूर येतात, म्हणजे आजूबाजूचे जे खेड्यावरचे किंवा शहरातले सुद्धा, कारण वर्धेचे सुद्धा मला बरेच लोक भेटले, बरेच लोक दिसले होते माझ्या ओळखीचे आणि परसोडीचे सुद्धा होते. तर त्याच्यावरून अंदाज लावू शकता तुम्ही, दुरून दुरून लोक येतात. तर यावर्षी आमचं फर्स्ट टाईम होतं, माझं स्पेशली माझं, कारण मला मग मी म्हणजे गेली नाही. मला स्नेहाताईंनी एवढ्या वर्षी म्हटलं मला चल चल म्हणून, पण माझं म्हणजे ते नाही झालं जाणं. पण यावर्षी मला जे बघायचं होतं, जे लोटांगण वगैरे घेतात आणि की म्हणजे पालखीचं वगैरे, पालखी जेव्हा निघते मंदिरातून ते बघण्यासारखं असते. तर ते दर्शन जे आहे ते महत्त्वाचं असते. तर ते काही घडलं नाही यावर्षी, तर नसेल नशिबात. तर सो पुढच्या वर्षी बघू आपण, पुढच्या वर्षी जाऊ. आणि शानू ना खूप जास्त इकडे तिकडे जायसाठी अशी हे करत होती, तर मी तिचा पक्का हात पकडला आणि माझ्यासोबतच राहा म्हटलं तिला, कारण गर्दीत ना लहान मुलांना म्हणजे जपूनच ठेवावं लागते. तर तिला एका जागी शांत बसवलं आणि त्या आम्ही करत आहे आता आरती, कारण की आरती तिकडून आल्याच्यानंतर आरती होते एक, तर ते आरती वगैरे झाली आणि मग अंदर गेलो आम्ही दर्शनासाठी. तर माझ्या आत माझी आत्या भेटली तिथे एक.
माझी आत्या. शानू ये.
कुठे आहे तुम्ही? मी तीन वाजतापासून तुम्हाला पाहत आहे. पालखी निघाली तेव्हापासून. मंदिरात या ना, मंदिरात या ना.
आम्ही पाया पडत पडत गणपती मंदिरात आलो. तर इकडे ना काहीतरी झालं होतं बहुतेक, तर तिथे पोलीस वगैरे होते आणि खूप काही चालू होतं, त्यांचा काहीतरी मॅटर झाला होता छोटा मोठा जो काही असेल तो. पण एक काकू ना माईकवर बोलत होत्या, त्याचा रिस्पॉन्स ना मुलांनी इतका मस्त दिला, इतकं म्हणजे त्याच्यातलं काही अर्धं कटलं, पण मी अर्धं जे शूट केलेलं आहे ते बघा तुम्ही, तुम्हाला पण हसू येईल.
मी तुम तुम्ही आल्याशिवाय मी जात नाही. इथे या तुम्ही, इथे कुठे जिथेही असन तुम्ही मला पाहू नका, सरळ ऑफिसमध्ये या, आबाजी महाराजच्या मंदिरात.
हे घे. कसे बसले कडे? हा, इकडून आहे वाटते जागा. मी म्हणलं पूर्ण स्नेहा कुठे गेल्या?
सर्व गोष्टीचं मार्गदर्शन या ग्रंथामध्ये करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त चांगलं कर्म आपण कसं करावं, पुण्यकर्म आपण कसं करावं, वाईट गोष्टीपासून वाईट कर्मापासून आपण कसं दूर राहावं, याचं सुद्धा मार्गदर्शन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
या इथं. नाही, मी तर उभी, मी फोटो काढ.
आणि त्याचबरोबर ग्रंथामध्ये जवळ साडेसहाशे पान आहेत, सहाशे पन्नास पानाचा इतका जाड ग्रंथ मंडळी. या सर्व क्वालिटी, या सर्व गोष्टी बघितल्यानंतर ग्रंथाची किंमत तीनशे ते साडेतीनशे रुपये होते मंडळी.